नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव धुळे मुंबई बस क्रमांक एम एच चौदा एल एक्स एकोणसाठ एकतीस मालेगाव बसस्थानकात आल्यानंतर ती मुंबईसाठी अंदाजे सहा वाजून तीस मिनिटांनी मार्गस्थ झाली. मोसम पुलावर प्रवासी घेतल्यानंतर थोडी पुढे गेल्यावर व्यंकटेश चंद्रकांत मोहिते, वय पंचवीस, राहणार संगमेश्वर, हा प्रवासी बसच्या दरवाजातून खाली उतरत असताना त्याचा तोल जाऊन तो रस्त्यावर पडला. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचे उपस्थित प्रवाशांनी सांगितले. हा व्यक्ती बसमध्ये वर चढण्याच्या दरवाजाजवळ रस्त्यावर पडला असताना नाना अशोक नवगिरे यांनी त्याला पाहिले आणि अँब्युलन्सने तात्काळ सामान्य रुग्णालय, मालेगाव येथे उपचारासाठी दाखल केले. मोसम पूल हे अत्यंत वर्दळीचे ठिकाण आहे. मनमाडकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांच्या नाकावर टिचून अनेक ऑटो रिक्षा आणि खाजगी वाहने उभी असतात. या रस्त्याने अवजड वाहनांचीही वर्दळ सुरू असते, ज्यामुळे बस थांब्याजवळ कायम अपघात होतात. महापालिकेतर्फे तात्पुरते अतिक्रमण काढून केवळ दिखावा केला जातो, ज्यामुळे वारंवार अपघात घडत आहेत. यामुळे येथे उभे राहणाऱ्या वाहनांवर कायमस्वरूपी कारवाई करण्याची मागणी जनतेकडून होत आहे.
काय झालं दादा? काय झालं?
चालू गाड़ी में गिर गया हो, जगह नहीं थी गाड़ी के अंदर.
मतलब दरवाजा खोल के?
दरवाजा खुला था ना.
अच्छा.
खिड़की उल्टा ये यहाँ से.
कहाँ से बैठा था? वाघ साहेब, काय झालं?
साहेब, मी ना गाडी थांबवली, त्याला म्हटलं उतरू नको, गाडी थांबवते मग उतर म्हटलं. तो बा उलटा उतरला, उलटा उतरून पडून गेला.
त्या दाराने उतरला तो आता?
हा, त्या दारानं उलटा उतरला.
बसला कुठून होता?
इथूनच बसला होता.
काय नाव आपलं?
चव्हाण, चव्हाण.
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 फक्त चव्हाण नाही, नाव ए एस चव्हाण.
ए एस चव्हाण.
मी नाना अशोक नवगिरे, राहणार पवन नगर. मी मोसम पुलावर येत होतो. येताना बघितलं तर तिथं एक ॲक्सिडेंट झालेला होता आणि बाजूला एक बस उभी होते, धुळा मुंबई. तर बघितल्यानंतर ना लोक त्यांचा फोटो वगैरे काढत होता. तर पेशंट बघितलं, ते आपले मित्रच निघाले ते. त्यांना मी घेऊन सनी एक ॲम्ब्युलन्स आली तिकडनं. ॲम्ब्युलन्स येताना तिला हात देऊन थांबवलं. पब्लिक फोटो काढत होते. मी त्यांना उ उचललं आणि आपलं रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयाला त्यांना मी घेऊन गेलो. व्यंकटेश मो चंद्रकांत मोहिते पेशंटचं नाव आहे. हे त्यांचे वडील आहेत. त्यांना कॉल लहान्या भावासंग संपर्क साधला. म्हटलं चंद्रकांत काकांना फोन कर आणि त्यांना इथं पाठव रुग्णालयाला.
कुठं मार कुठं लागलेला?
मार डोक्याला लागलेला आहे त्यांचा, मेंदूपाशी आठ दहा टाके लागलेले आहेत.